मी dilip rajput, akiwat गाव गावचा रहिवासी आहे. akiwat तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथला रहिवासी आहे. akiwat गावात एक कविता केलो आहे. आवडली असेल तर लाईक करा, सपोर्ट करा. काही आडनाव चुकली आहे त्याबद्दल छान होतं आणि पुन्हाही सगळे आडनाव घेऊन कविता केलो, ऐका. महाराज येतो तो कट्ट तिथं आहे शिरोळ तालुक्यात, त्या नगरीचं नाव akiwat. अरे नगरी किती सुंदर आहे, जणू देवाचं मंदिर. पूर्वेत सिद्धेश्वर जणू आहे सरकार, पश्चिमेस आग्नेयेस विद्यासागर, त्या लागून बसवेश्वर, पश्चिमेस वली सरोवर, गावच्या मधोमध जैन मंदिर, त्या लागून हनुमानवीर. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. हे गाव आहे कृष्णा सरोवर, समोर येताल दिसेल विद्यानगर, ते विद्येचं माहेर. तिथं आहे कन्नड शाळा, तिला म्हणते मराठी शाळा. तिथे आहे हायस्कूल. नानगंगू ग नानगंगा आली बाहुलीतून, तिच्या मागे राहतात चव्हाण. विद्यासागर देवळामागे दिसतील तुम्हाला गळतगे. तिथं आहे एक तळे, तिथं जवळीच दिसेल बिरनाळे. त्याचा शेजार आहे लागे, त्या त्यांच्या समोर आहेत लागे, त्या त्यांचा शेजार आहे कागे, त्यांच्यासमोर आहेत छत्रे, त्यांचे पाहुणे आहेत किंवा दात्रे. पुढे आडवं ओळख करून देतो या गावाची, सिद्धोबाचा पुजारी पल्लखेचे. पुढे आडवे होतात लकडे. ह्या गावात आहेत नाईक, ते कायमचेच आहेत ठाईक. नायकाची निमती गट्टे, त्यांना गावात म्हणते आवटे, त्या भागाला म्हणते आगडोळी, ते जवळी राहतो तांबोळे. तिथं राहतात बघा चौले, त्यांचे पाहुणे आहेत होसकेले, त्यांचा शेजार आहे पुजारी. तिथं राहतात बघा पिंजार, गादी भरणार पिंजारा, सोनं सोनं घडवणार सोनार, गा गाडगं बनवणार कुंभार, घर फिरवला सुतार. अंगडीवळीत पाठी राहतात, पुढे जातात उमाजी आणि किनंगे दिसतात. घराजवळ आलो खटावकर, अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. तिथे राहतात बघा गोटरे, त्यांचे पाहुणे आहे, त्यांचं शेजार आहे पांढरे. घराजवळ आलो गजानावर, हे आमचे गावचे सा सावकार, त्यांचे पाहुणे गजानावर. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. पुढं कोठी गल्ली दिसली मला, कोठी उळागड्ड्याचे, समोर येणाऱ्या दिसणाऱ्या चव्हाण राजपूतांचे. घराजवळ आलो कलानावर, दादा गुरुजीवर प्रेम फार, जणू वाटलं माझं माहेर. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. समोर परी दिसला मला समोर, त्यांचा बडबडे शेजार, त्यांच्या समोर आहेत राहणारे. तिथं राहतात बघा गळतगे, त्यांचा शे जवळ आहेत बरंदगे. तिथे एक दुकान दानोळे, त्यांची नजर गरिबावरती, त्या लागून बहुत दोस्ती. तिथं रा राहतात बघा राहणारे, बोळात दिसतील तुम्हाला घोसरवाडे, तिथं राहतात बघा मिठारे, त्यांचा शेजार आहे उगारे, त्यांचे पाहुणे आहेत तारे, तिथे जवळी दिसेल कोरे. तिथं राहतात बघा पट्टणकुडे, त्यांचा शेजार हेरवाडे आणि गावडे. पुढे जाताच दिसेल आठवडे, घराजवळ आलो बावडे कर, त्यांचा शेजार बैरेदार. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. तिथं राहतात बघा दुगळे, शेतात शेजार आहे मोगळे. तिथं राहतात बघा शिरगुपे, त्यांचा शेजार आहे खुरपे. या गावच्या मुखाची वेच ती दिसते बघा पश्चिमेच, तिला म्हणते कागेची वेच. तिथे आहे दोन्ही डॉक्टर, त्यांना म्हणतात शिरवाडकर. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. बोलतील आम तिथं राहतात बघा हातोरे, त्यांचे पाहुणे आहेत ऐनापुरे. बोलतील आम्हाला काटे, उचललो आम्ही बघाटे आणि कोकाटे. हे गावचे आहे गाणे, गावाबाहेर आहेत माने. त्याला तिथं आहे बघा तिथे बेघर व वस वसात बेघर. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. माडराणी दिसते तौंदकर, त्यांचे पाहुणे आहेत हवालदार, त्यांचे शेजार तहसीलदार, त्यांचे पाहुणे आहेत मकादार. कवितेचा लागला दम, तिथं जवळी दिसेल कदम. तिथं राहतात उदरे हिरकुडे, त्यांचा शेजार आहे चिकोडे. घराजवळ आलो द सदा कुंभार, अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. पुढे जातात चिगऱ्याची पडी, त्या लागून काळबॉडी. ते बाळराणी दिसे गायकवाड, शेतात शेजार शेजार दिसे बेरळ. तिथं आहे शिरगावे मळा, तिथं आहे शिरगावे मळा. पाऊस चला गुरुदत्त फॅक्टरी, समोर दिसेल चिंचणे कोडी. तिथे राहतात वाळके पवार, dilip Rajput रचनाकार. बाळूमामाला माझा नमस्कार. अरे नगरी किती सुंदर, जणू देवाचं मंदिर. कवितेचे आडनाव चुकलेली सगळी घेतलो, ही कविता ऐका. रामकृष्ण हरी.